नमस्कार, मी Vijaya Waman. आज आपण आलेलो आहोत पाथर्डी या तालुक्यामध्ये. पाण्याचा प्रश्न आहे, महागाईचा प्रश्न आहे आणि त्या पलीकडे जाऊन सुद्धा याच पाथर्डी तालुक्यामध्ये सुजय विखे पाटलांना शेतकऱ्यांनी प्रश्न केला होता की आमच्या कांद्याचं काय झालं. शेतकऱ्यांनी विचारलं होतं तुम्ही अ, डाळ साखर ही वाटली ती आम्हाला वर्षभरासाठी पुरेल का? असे अनेक प्रश्न जे होते ते या पाथर्डी तालुक्यातील होते आणि ते समजून घेण्यासाठी आज आपण पाथर्डी तालुक्यात आलेलो आहोत. अ, मी सध्या बस स्टँडच्या एरियामध्ये जे आहे ती उभी आहे. येथील लोकांच्या काय भावना आहेत आपण त्या समजून घेऊया. कोणत्या गावचे आहेत तुम्ही?
मॅडम, मी दारिद्र्यवाडी, तालुका पाथर्डी, मावळ पायथ्याशी माझं गाव आहे.
बर.
आता काय आहे, हे मतदान आहे, हे मतदान विषय तुम्हाला सांगणं चुकीचं आहे, पण माझ्या पोटामध्ये उ- हे उचमळ ना ते मी सांगू इच्छितो.
हां.
मी काय झालंय, मी ड्रायव्हर आहे, माझी स्वतः गाडी आहे.
हां.
इथं काय झालंय, जी सुजय विखे दादा होती, आमचेच दादा आहेत, पण काय झालंय, मोदीने जे हाफ तिकीट वगैरे केलंय, आम्ही पण पोट भरतो, आम्हाला पण अं, पैसे का, आम्हाला लेकरं बाळ मुलं वगैरे आहे, आम्हाला बी संसार करायचा आहे.
हम्म.
पण काय आहे, हे हाफ तिकीटमुळे आम्हाला धंदे नाहीत, आमची उपासमारची आमची आलेली, त्याच्यामुळं आम्हाला पाणी नाही प्यायला.
हम्म. हम्म.
आम्ही मी स्वतः शेतकरी, मी शेतकरी, मला एक चार एकर जमीन आहे, मी शेतकरी, इथं शेतीमालाला भाव नाही, त्याच्यामुळे ना इथं पाथर्डीमधून निलेश ज्ञानदेव लंके साहेब यांना प्रचंड मतानं निवडून येणार.
हम्म. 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 बर, ठीक आहे. तुमच्या काय भावना आहेत? बरं, सध्या इथे जो पाण्याचा प्रश्न उभा राहतो, रियालिटी काय इथली?
पाण्याचा प्रश्न तर गंभीरच आहे पाथर्डी शहराचा, कारण पाणी सध्या बोरवेलला पूर्ण पाणी गेलेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
तरी पाण्याचा प्रश्न विखे साहेबांनी सोडवावा.
एवढीच मागणी आहे तुमची?
हो.
बाकी त्यांचं पाच वर्षातील कामकाज एकंदरीत कसं वाटलं?
कामकाज आहे, पण आता इथपर्यंत लोकांपर्यंत नाही पोहोचलेलं ना.
बरं, पाथर्डी तालुक्यात विखेंच्या माध्यमातून मार्गी लागलेले असे कोणते पाच विकास कामं येतील का सांगता?
रस्त्याचे कामं आहेत, नगरपालिकेच्या माध्यमातून भरपूर कामं झालेली आहेत, पण ते लोकांना दिसले पाहिजेत ना कामं.
हम्म. बर बर ठीक आहे. म्हणजे एकंदरीत फक्त त्यांनी सुधारणा केली पाहिजे एवढंच तुमचं मत आहे?
हो, पाण्याचा प्रश्न सोडवला पाहिजे आणि थोडंसं पब्लिक सिटीमध्ये लक्ष दिलं पाहिजे, लोकांचे प्रश्न समजून घेतले पाहिजेत.
बर. बर, काय मत आहे?
काय नाही आमचं मॅडम, पाण्याचंच फक्त.
पाण्याचाच फक्त प्रश्न.
हा, पाण्याचं आमचं म्हणजे फा फार कठीण परिस्थिती आहे पा या तालुक्याची.
बर.
पाण्याचं म्हणजे बिलकुल पाणीच म्हणजे आम्ही स्वतः पाथर्डीचेच आहे.
कोणत्या गावचे तुम्ही?
हो.
पाथर्डीचेच आहे. बरं, मग सध्या पाणी पुरवठा कसा सुरू आहे?
नाही आहे पाणी पुरवठा आम्हाला पंधरा दिवसाला पाणी आहे मॅडम.
पण
हा, टँकरद्वारे ते बी आम्हाला विकत घ्यावं लागतं खावा खावा पाणी आंघोळीसाठी, म्हणजे एवढी फजिती सगळ्यांची.
बर.
पाणी नाही काय नाही, इथं म्हणजे फार बकट बिकट परिस्थिती झालेली आहे. न नगरपालिकाची सुविधाच नाही आहे इथं.
काहीच.
बरं, तुमचं काय मत?
हा, केवंडी, मी केवंडी केवंडी केवंडी.
कुठले? केवंडी. हा, काय प्रश्न आहे तुमचा?
हो. पाणी असं पाणी पाणी नाही आमच्या गावात, पाणी नाही.
पाणी. विखे पाटील म्हटले होते पाणी देऊ तरच मत मागायला येऊ, मग काय मत आहे आता?
ठीक आहे, पाटील आमच्या पैसे आलं नाही. ते काय केलं गावातले लोकांनी का ग्रामपंचायत, आमच्या केवंडीची ग्रामपंचायत पाण्याच्या गाणी टँकर चालू, टँकर त्यांच्या त्यांच्या घरी उरते ते पाणी.
हम्म. हम्म.
मी राहतो घरी, मळ्यात राहतो.
हम्म.
पाण्याचा सोय नाही आमची.
काय सध्या पाथर्डी तालुक्यातील एकंदरीत प्रश्न काय आहेत आणि तुमच्या समोर आता सध्याच्या घडीला दोन उमेदवार आहे, उमेदवार बदलला गेला पाहिजे की नाही, काय वाटतंय?
बदलला पाहिजे.
उमेदवार बदलला पाहिजे का बरं?
बदला पाहिजे,
कारण त्यांनी काही सोय केलीच नाही, कोणतं नियोजन केलं नाही, कोणाला गरिबाला काही दिलं नाही,
बदला पाहिजे. हां,
हं.
कोणतं पाणी नाही, वावर जमीन आहे तर येत नाही पैसे आमच्याबरोबर पोहोचत नाही, तर बँकेवर आले का ते देत नाही आम्हाला. ह्याच्यापेक्षा काही आमची अपेक्षा नाही आणि उमेदवार बदलला पाहिजे.
उमेदवार बदलला पाहिजे. विखे पाटलांचे पाच वर्षामध्ये एकंदरीत पाथर्डीतील कामकाज कसं राहील?
आमचं कसं आहेच त्यांची.
आहे,
हो,
मिळेल माझ्या पण.
पण उमेदवार तुम्हाला बदललेला पाहिजे.
बदलायचं आम्हाला.
मग निलेश लंकेंची काय काम आहेत?
तो करीन बिचारा काम पुढचं, त्याला पाच वर्षाचा चान्स देणार आम्ही.
बर
त्यांनी केलं तर त्याला ठेवू आम्ही, नाही बरं तर सगळ्या लोकांचा बहुमत एकच होणार आहे.
बर, ठीक आहे.
ओके.
कोणत्या गावचे बाबा?
करोडी.
राहुरी.
करोडी करोडी.
करोड इथलेच आहे का? हा, काय सध्या तुमचं काय शेती करता, काय करता?
शेतीचे.
शेती. मग काय वाटतंय एकंदरीत परिस्थिती, शेतीचा भाव, माल कसं आहे, काय?
मालबाळ आता काय आहे, यंदा पाऊस नाही, काही नाही, काही नाही, पाणी नाही.
हम्म हम्म.
हो,
बरं, मोदींच्या कामकाजावर खुश आहेत का?
खुश आहे आम्ही.
खुश आहेत.
हां,
बरं, म्हणजे अं, आता इथे पाथर्डीमध्ये सध्या अं, म्हणजे स- जे नगर दक्षिणचं मतदान होतंय, विखे पाटील आहेत, निलेश लंकेत, काय वाटतं, हाय हाच उमेदवार बरा आहे की बदलला पाहिजे?
नाही, म- उमेदवार बदलणार नाही. जी आहे ती परिस्थिती ती आमची जी आहे ती आम्ही आमच्या मनानेच करणार.
बरं.
हा, जी वाटण ना का बा ह्यो आपल्याला बरा दिसला त्या मनानेच करणार.
हा हा, ठीक आहे. बाबा कुठले?
करोडी करोडी हा, करोडी आहे इथं तालुक्यामध्ये.
तिथलेच. बरं, काय म्हणताय मग वातावरण सध्याच?
वातावरण आमच्याकडे मोदीचंच आहे वातावरण सगळं. हा हा हा.
मोदीच आहे का? बरं, कामकाजावर खुश आहेत का?
कामकाज चांगलंच आहे ते आल्यापासून कामकाज.
चांगलंच आहे.
हो, एकदम अ, शेतकऱ्याला तर त्यांनी तळागाळापर्यंत मदत पोहोचली म्हणजे चांगलंच आहे.
बरं बर. लोकांचं म्हणणं आहे शेतकऱ्यांना फार त्यांनी वाटोळं केलं, तुमचं म्हणणं आहे मदत पोहोचवली.
नाही नाही, कोणाचं केलं असेल आता काहीच केलं असलं तर त्यांच्या जीवाला माहिती आहे, आम्हाला तरी काय सांगतं.
बरोबर.
आमचा आम्हाला मदत पोहोचली एवढं माहिती आहे.
बरं, म्हणजे मग पुढच्या वेळेस तुम्हाला फिक्स मोदीच पाहिजे.
मोदीचं सरकार तर आलंच पाहिजे कुठल्याही परिस्थितीमध्ये.
बरं, मग आता विखे चालतील का लंके?
आता इखे गेल्या वर्षीच निवडून दिलेले आहे तिकडे, आता यावेळेस काय बदल होतो काय सांगता येईल, आता लोक आहे.
आता मी पाथर्डी तालुक्यामध्ये बस स्टँडच्या आजूबाजूला आहे. हे लोक त्यांच्या गावांना जाण्यासाठी थांबलेत. लोक इथेच आहेत, त्यांना विचारूया त्यांचे काय प्रश्न आहेत. मावशी, कुठल्या गावच्या म्हटल्या?
येळीचे आहेत बाई आम्ही.
इळी.
हा.
काय पाण्याचा प्रश्न काय आहे, कसा आहे?
आम्हाला पाणीच नाही, पाऊस नाही, काही नाही.
सध्या अ, पाणी पुरवठा कसा होतोय मग तुम्हाला?
प्यायला पाणी नाही आम्हाला या सध्या.
प्यायला पाणी नाही.
टँकर महिना महिना दोन दोन महिने येत नाही.
बर.
मग काय करावं मग आता?
मग आता मतदान लागलंय ना.
मतदान लागलं तर काय मतदान द्यायचं? ते आपली सोयीच नाही करीत, मतदान तर काय घेऊन बसलं मतदानाला? मतदानापुरतं येते तर परत कोणी विचारतं का आपल्याला? हा.
आता पाथर्डीमध्ये अ, म्हणजे एकंदरीत लंके आहेत, विखे आहेत, काय वाटतं विखे आलेत का पाच वर्षात इकडे?
येऊ नाही तर नाही येऊ, कोणी आलं तर आमचा फायदाच नाही काही, ते आपला फायदा करून घेते सगळं. काय उपयोग आहे आमचा सांगा.
काय म्हणणं आहे मावशी?
आमचं काय नाही बा, आम्ही इथंच आहेत नगरपालिकेत, तरी आम्हाला पाणी नाही, रस्ता नाही, रानात राहतो मळ्यात.
तरी पाणी नाही. बरं, इथं आपले अ, मोनिकाताई राजळे तर काय पाण्याचा काही पा- पुरवठा केला का नाही त्यांनी?
केलाय पण लय लय दिवसांनी अं, येतो.
लेटच येत आहे.
हा, पंधरा दिवसाला येतो.
बर, बाबा काय म्हणणं आहे, काय तुमच्यापर्यंत साखर गुळ डाळ आहे?
इखे येत नाही म्हणजे साखरेच पिशे वाढले सगळ्या तालुक्यात इख्यानी.
साखरेच्या पिशव्या आल्या?
हा हा, सगळ्या दुनियात वाटिल्या.
मग आत-
लंक्या काय करायला आम्हाला माहिती आहे.
हा,
हा, इलेक्शनच्या वेळेस आला पाणी अजून माग पाणी कम नाही आलं इथून माग नळ आवाज ना.
कुणी?
ते हे मग हे खा- कोण खासदार व्हायचे आणि पाहिजे नळ आवाज आणून द्यायचं आम्हाला.
मग कोणाकडून पाणी कोणाकडून पाहिजे तुम्हाला?
अहो पाणी आम्हाला पैठणचं पाहिजे पाथर्डी तालुक्यात.
पैठण पैठणचं पाहिजे.
हा हा हा,
मग काय वाटतं विखे आणतील का?
कोणी आलं आमचं आलं पहिलं झालं चालू आहे आमचं.
पाणी आलं पण का?
हा आले नळ्यावर चालू आहे आमच्या पहिल्या.
बर, ह्या म्हणतात पाणी नाही, तुम्ही म्हणता
हा चालू आहे आता एकदाच येत असते का पाणी?
इलेक्शन आलं तर हा प्रश्न पुढे येतो पाण्याचा, आणि इलेक्शन गेलं की पाच वर्ष कुणीच पाहत नाही, अशी परिस्थिती आहे तालुक्याची.
पाण्याचा ना. बर, आता पाणी आहे की नाही मग?
अहो येतंय टँकरनी, मग ते पाणी म्हणायचं का?
टँकरच आहे म्हणजे नळांनी पाणी नाही का अजून?
नाही.
अच्छा,
आता ती पा गाडीत येत पाईपलाईन येईल तेव्हा खरं, पुन्हा वांबोरी चारीसारखं ते लावतील वीस वर्ष अजून.
हा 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 हा, बरोबर.
हा, राजकारण खेळायचं म्हणलं फक्त वांबोरी चारीचा प्रश्न पुढे येतो.
हा हा,
हा, ती आमच्या जन्मापासून चालू आहे वांबोरी चारी.
बर. विखे म्हंटले होते पाणी आणतो म्हणून.
सगळेच म्हणते ते राजकर्ते, सगळेच म्हणते तर वांबोरी चारी.
हा, पण
त्याचे इलेक्शन झालं का ती वांबोरी कुंकड जातील काय कुणीकडे जातं ताळाला मिळाला.
बर
हा, आणि मात्र इलेक्शन आलं की वांबोरी चारी पुढे येते.
बर, म्हणजे पाणी आलंच नाही आणि येत नाही.
हा, आला नाही, येतही नाही, काहीच नाही.
बरं हा बोला, काय म्हणणं आहे?
हो मॅडम. आता इथं कसं आहे, तालुक्याचा प्रश्न असा आहे की आपण जर सध्याचं जर परिस्थिती जर पाहिलीच आपण तर गंभीर परिस्थिती आहे.
हा बरोबर.
जरी लंके आले, लंक्याने जर कामं जर केले ना मग ते वाटतं की बाबा, पण ही आता आमची सुजय विखे ही पाच वर्षाच्या नंतर आताच त्यांची राऊंड झाले, कारण त्यांनी ते अहो नव्हते आले दादा, नाही नाही अहो ही दोन वेळेस हे इथले जवळजवळ खासदार आहेत, पण आता लंके नवीनच उभा राहिले, कारण नवीन उभा राहिले कारण यांची पूर्णपणे जवळजवळ तीन पिढ्या गेले.
हम्म हम्म हा हा
ऐका ऐका हो, अहो दादा, अहो दादा ऐका, लंके ही एक तुम्हाला माहिती नाही, मला माहिती आहे ना, कारण आम्ही फिरतो, लंकेचे आम्ही समाचार पाहिले तर लंक्यांचं कसं आहे की नवीन उभा राहिले.
हम्म हम्म हा हा
आता ते पुढं काम करायचं नाही करायचं, त्यांचं जर पुढं पंतप्रधान झालं तर ते खूप काम करू शकेल, पण यांचं कर तीन पिढ्यापासून असून काहीच या जिल्ह्याला तालुक्याला काही दिलं नाही.
बरोबर.
हो, जिल्ह्या तालुक्याला आणावं लागतं, करावं लागतं, मग लोकमत देतात. म्हणजे एकदा फसवलं, दोनदा फसवलं, मग आता लोक जरा थोडंसं त्यांच्यावर जरा थोडं नाराज आहे का, त्यांनी पाहिलं नाही, पाच वर्षे त्यांनी पाहिलं नाही.
नाराज हम्म
आणि बघावा बघावा का बघावा, तर राजकारणी लोकांचं काम आहे.
ठीक आहे.
वरून सरकार, आता मोदी सरकार म्हणल्याच्या नंतर सजीव सरकार आहे म्हणजे आमच्या धोरणामधून, पण खालचे लोक आम्हाला आमदार, खासदार आणि सरपंच सदस्य,
हम्म पण आता दोन्ही भाजपचंच आमदार, भाजपचाच खासदार आहे ना, मग आता प्रश्न कोणाला करणार? एखादा विरोधातला असता तर म्हणता आला असता.
मग ते होय, जनता ठरवते, जनता लय हुशार आहे,
बरं, काय वाटतं बाबा?
मग जनता हुशार
काय वाटायला, काय पाणी दिलं तर होईन ते बी येईन, त्याला पाणी जर दिलं तर होईन काही, आहे का नाही?
काय बरं, विखेंनी पाणी आणलं तर विखे, नाही आणले तर गेले.
मग त्याला तसंच नाही तर काय. आणि पुन्हा एक एक आहे त्याच्यात आम्हाला एक आरक्षण एक द्यायला पाहिजे.
बरं, कोणतं आरक्षण पाहिजे?
ते नाही हे याच्यातून आपलं मराठा आरक्षण,
मराठा.
हा हा आरक्षण ठीक आहे,
कुणबी कुणबी प्रमाणपत्र एक यायला पाहिजे आम्हाला. हे थकिलेत कशामुळे हे बी मिळ नाही.
ठीक आहे, ठीक आहे. चल, काय सध्या तुमच्याकडे इकडे विखे आहेत, लंके आहेत, काय म्हणतंय वातावरण, काय म्हणतंय
वातावरण आता दोघाचं पण आहे, विखे पाटीलचं पण आणि लंके साहेबाचं पण.
दोघांचं? हा हा
पण माझ्या हिशोबाने लंके साहेब यायला पाहिजे.
यायला पाहिजे का बरं?
हो, त्यांनी तर चांगलं काम करतात, म्हणजे कधी येतात बघतात, सगळे गोष्टी आहे त्यांच्याकडं.
हा सांग, काय म्हणतोस, काय हे म्हणजे सध्या भाव काय याचा सुद्धा?
काय एकच भाव असतो, पंचेचाळीस रुपये पावशेर आहे. काय
पंचेचाळीस रुपये. बरं, काय वाटतं सध्याच्या परिस्थितीवर, काय मत?
कशाबद्दल कोण प्रश्न काय?
आता तुमच्या इथं दोन उमेदवार आहेत, एक सुजय विखे आहेत, एक निलेश लंके, पाच वर्ष तुम्ही एक खासदार निवडून दिलेला आहे, आता काय वाटतं, बदल झाला पाहिजे की आहे त्यांच्याच कामावरती समाधानी आहेत?
आहे त्यांच्या कामावर समाधान. विखे पाटील.
समाधानी आहे? विखे पाटील, बरं, ठीक. पण पाथर्डीमध्ये आमदार भाजपचेच, खासदार भाजपचेच, मग तरी इथले प्रश्न का नाही मार्गी लागले?
नाहीच लागत, कुठंच नाही लागत आणि इथं कुठून लागत?
अच्छा, पण उमेदवार बदलावा असं नाही वाटत?
नाही नाही, तेच राहणार. हा.
ठीक आहे, ठीक आहे. बाबा, तुम्ही आतापर्यंत बरेचसे राजकारणाचा अनुभव घेतलाय, सगळे उन्हाळे पावसाळे सगळे बघितलेत, काय वाटतं परिस्थिती सध्याची बदललेली आहे की आहे त्यापेक्षा बेकार झाली आहे?
काय माहिती बाबा, आम्हाला काय सांगता येत नाही.
काहीच नाही सांगता यायचं. बरं, तुमच्या उमेदवाराबाबत?
काय नाही, आपल्याला नाही बोलतो. तू बोल ना बाबा, आता नाही जरा म्हणून.
तुम्हाला विचार.
बरं, काय तू काय सांगशील सध्याच्या ओव्हरऑल राजकीय परिस्थितीबाबत काय वाटतं? आता बरेचसे हे झाले, दोन टर्म मोदी सत्तेत राहिलेले आहेत, काय वाटतं बदल झाला पाहिजे का आहे तेच ठीक आहे?
बदल झाला पाहिजे ना मग.
बदल झाला पाहिजे.
बदल झाला पाहिजे.
हो.
तुमच्या इथलचे पाथर्डीतले प्रश्न काय आहेत?
काय पाणी टंचाई आहे, दुसरं काय इथं असं आहे
हम्म.
पाणी भेटत नाही आमचं, पाणी
मग.
बर, आता पाच वर्ष विखे खासदार होते, तुमचे आमदार पण भाजपचेच आहेत, काय वाटतं त्यांनी काही कामं केलीत की आता बदल गरजेचा आहे?
नाही.
कामं केलेले आहेत, पण आता कसं आहे, बदल होण्याचं काम पाहिजे ना, आता बदल झाला पाहिजे अजून.
बदल झाला पाहिजे.
हो.
बर, काय म्हणणं आहे?
अहो, शिक्षण होऊन मुलं पडले काम, बेरोजगारी वाढली आणि बाकी काय मग एवढं तर बाकी काय आहे?
बेरोजगारी वाढली, इकडे पाथर्डीकडे पाण्याचा प्रश्न जास्त गाजतोय.
पाण्याचा प्रश्न लय प्रश्न आहे पाण्याचा. पाणीच नाही, पाणी प्यायला नाहीच.
पाणी प्यायला नाहीच.
हा.
बर, काय सांगणार?
काय आता तेच पाण्याची टंचाई आहे.
पाणी अ, म्हणजे आता मला असा प्रश्न पडलाय, इथे भाजपच्याच आमदार आहेत, अ, खासदार पण भाजपचेच आहे, ते म्हटले होते एकतर पाणी आणू नाही तर मग पुन्हा मत मागणार नाहीत, मग आता काय मत आहे? <laughs>
बरोबर आहे.
बर, हा, मग तुम्हाला काय वाटतं परिवर्तन झालं पाहिजे की आहे ते?
परिवर्तन झालं पाहिजे ना, बदल झाला पाहिजे.
परिवर्तन झालं पाहिजे. बरं, ठीक आहे. मी अगोदर बाबा तेच विचारते, राजकारण बदललं
बदलायला पाहिजे, बदल व्हायला पाहिजे. फोटो काढा आमचा लागलं तसं काय नाही.
नाही? फोटोचा नाही,
हा, पण बदल व्हायला पाहिजे, आमचं म्हणणं हे.
तो प्रश्न आहे फक्त.
एक येऊ का कोणता येऊ, पण बदलायला पाहिजे.
हॅलो.